नमस्कार मित्रांनो, मी दीपक, Rajmudra Career Institute या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच बारावी आणि दहावीच्या परीक्षा आता संपलेल्या आहेत आणि दहावी आणि बारावीनंतर पुढे काय? तर स्पर्धा परीक्षा हे आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला, विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचं आणि लवकर यशस्वी होणारं असं एक क्षेत्र आहे. तर या क्षेत्रामध्ये लवकर यशस्वी होण्यासाठी आपणास कुठल्या गोष्टीवर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे? त्यासाठी Rajmudra Career Institute घेऊन येत आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासनं बेसिक फाउंडेशन दोन बॅचेस. त्यामध्ये पहिली बॅच Rajmudra banking career institute म्हणजे banking, staff selection, railway, insurance इत्यादी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी एक बेसिक फाउंडेशन बॅच आणि दुसरा दुसरी बॅच असणार आहे जी राज्यस्तरामध्ये पोलीस भरती, आर्मी, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद अशा विविध ज्या राज्यस्तरीय परीक्षा आहेत त्यांच्यासाठी मराठी माध्यमातून बेसिक फाउंडेशन बॅच. तर या बॅचेसचे खास वैशिष्ट्ये काय किंवा राजमुद्राची निवड आपण का करायला पाहिजे, तर त्याचा सविस्तर मागील तेरा वर्षापासून जो अनुभव घेतलेला आहे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सतावणाऱ्या किंवा भेडसावणाऱ्या समस्या आणि त्या समस्यांचं अचूक असं योग्य सोल्युशन ते मिळणार तुम्हाला राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूटच्या या दोन बॅचेसमध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आवर्जून शेअर करा आणि पालकांनी या व्हिडिओचं गांभीर्य लक्षात घेऊन एक वेळ अवश्य Rajmudra Career Institute सेंटरला अवश्य भेट द्यावी आणि जाणून घ्यावं की नेमकं काय आहे. पहिलं वैशिष्ट्य बघा काय आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं वैयक्तिक लक्ष देऊन पाया पक्का करणार. मित्रांनो, आजकाल भरपूर सारे क्लासेस आहेत, भरपूर मार्गदर्शन सेंटर आहेत, पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल की त्या क्लासेसचा इतिहास, त्या क्लासेसची श- शिकवण्याची पद्धत आणि तेथील मार्गदर्शक यांचा आपण सविस्तर विचार करावा, आवर्जून पालकांनी विचार करावा. आम्ही स्वतः या बँकिंग आणि स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षांना मागील तेरा वर्षापासून जे माझे टीचर्स मार्गदर्शन करत आहेत तेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने अनुभवी आणि त्या विषयाचा सखोल अभ्यास असणारा मार्गदर्शक हा त्या खेड्यातील विद्यार्थ्यांना असणाऱ्या प्रश्नांची जाणीव असलेला मार्गदर्शक तर नक्कीच त्या मुलांना योग्य ते न्याय देऊ शकतो. आणि मर्यादित संख्या असल्यामुळे आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्याच्या अडचणींचं सोल्युशन देत असतो. त्यानंतर गणित, इंग्रजी या दोन विषयांना विद्यार्थ्यांना खूप भीती वाटते किंवा या दोन विषयांचा पाया ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा खूप कच्चा असतो. तर या दोन विषयामध्ये चांगल्या पद्धतीनं मार्क मिळावेत, या दोन विषयामध्ये चांगले मार्क्स यावेत यासाठी आम्ही विशेष लक्ष देत असतो. या दोन विषयांचा भरपूर पाया पक्का करून घेतला जात असतो. त्यानंतर प्रत्येक प्रत्येक वर्गात मर्यादित विद्यार्थी संख्या. मित्रांनो, एक ते दोन तासामध्ये किंवा एका वर्गामध्ये जर मर्यादित विद्यार्थी संख्या असली तर वैयक्तिक विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं जातं आणि वैयक्तिक विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं गेलं तर त्याच्या अडी अडचणी, त्याला भेडसावणाऱ्या समस्या ह्या जाणून घेतल्या जातात. म्हणून आमचं खास वैशिष्ट्य आहे की विद्यार्थी संख्या ही मर्यादित असणार आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे विशिष्ट लक्ष दिलं जाणार. I B P S, banking, S S C, staff selection, railway या क्षेत्रामध्ये मला स्वतः सतरा वर्षाचा शिकवण्याचा अनुभव आहे. गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयाची अतिशय जबरदस्त पायाभरणी करून घेणारा जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील एकमेव राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूट हा आहे. वेळ, ऊर्जा, अचूक मार्गदर्शन. म्हणजेच वेळ ही खूप महत्त्वाची असते. आपल्याला जर योग्य वेळी योग्य मार्गदर्शक जर मिळाला तर आपण हातात घेतलेलं कुठलंही कार्य यशस्वीपणे पार पाडू शकतो. म्हणून बंधूंनो, हा वेळ आणि मार्गदर्शक हे प्रॉपर योग्य निवड करा, खूप महत्त्वाचं आहे. ऊर्जा, अचूक मार्गदर्शक आणि त्या मार्गदर्शकाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची जाणीव असणारा, विषयामध्ये सखोल अभ्यास असणारा असाच मार्गदर्शक या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की ज्या विद्यार्थ्याबद्दल त्याला जाणीव असली पाहिजे, ग्रामीण भागातील परिस्थिती त्याला समजली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना यशापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रॉपर अडथळ्यांवर सोल्युशन देणारा हा राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूटचा एक मोठा चांगला विश्वास अर्थ विश्वास संपादन करणारा टीचर वर्ग या ठिकाणी आहे. सर्वच स्पर्धा परीक्षेला आवश्यक असणारे गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता, विज्ञान हे विषय महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचं अपयश नेमकं कोणत्या विषयांमुळे मागं पडतंय किंवा कोणत्या विषयात विद्यार्थी कमजोर असतो, तर विशेषतः गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि विज्ञान या विषयामध्ये विद्यार्थ्यांच्या संकल्पना, या विषयांचं बेसिक ज्ञान, या विषयांवर भरपूर असा सराव करण्यासाठी किंवा याच्यावर खूप मेहनत घेण्या गरजेचं असतं. तर आम्ही या विषयांवर विशेषतः सखोल आणि खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करत असतो, तयारी करून घेत असतो, राईट. त्यानंतर मागील तेरा वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूट हे यशस्वीरित्या हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत, यशापर्यंत पोहोचवणारं एक खूप मोठं अनुभव असलेलं या ठिकाणी विद्या या ठिकाणी विद्यादान करत असलेला हा राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूट आहे. आपण स्वतः राजमुद्राला भेट द्या किंवा सात दिवस प्रत्यक्ष वर्गात बसून अनुभव घ्या. मित्रांनो, चौकशी करताना प्रॉपर तुम्ही प्रत्यक्ष राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूटच्या ऑफिसला भेट द्या. इथं प्रत्यक्ष शिक्षकांसोबत, आमच्यासोबत संपर्क साधा आणि एवढंच नाही तर सात दिवस वर्गांमध्ये प्रत्यक्ष बसा मार्गदर्शक कशा पद्धतीनं शिकवतो, कशा पद्धतीनं या ठिकाणची सिस्टम चालते, ही इतरांना इतरांच्याकडनं माहिती घेतल्यापेक्षा सात दिवस बसून अनुभव घ्या आणि मित्रांनो, प्रॉपर योग्य या पद्धतीनं निवड करा, कारण योग्य क्लास, योग्य मार्गदर्शकाची निवड ही यशामधला नव्वद टक्के भाग आपल्याला महत्त्वाचा असतो, तो करणं गरजेचं आहे. सर्वच सोप्या सोयीने परिपूर्ण असलेला आपल्या विश्वासाचा मार्गदर्शक. मित्रांनो, राजमुद्रामध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत. कम्प्युटर लॅब आहेत, लायब्ररी आहेत, त्यानंतर वायफायची सुविधा आहे, आर ओचं पाणी आहे, स्वच्छ पाणी पिण्यासाठी आहे, प्रचंड ब बाथरूमसाठी, टॉयलेटसाठी चांगल्या व्यवस्थित सुविधा आहेत. त्यानंतर मुलांना जेवणासाठी वेगळी व्यवस्था आहे. त्यानंतर योग्य मार्गदर्शक तर आहेच, डिजिटल बोर्डसुद्धा आहे. म्हणजे ज्या ज्या सोयी आवश्यक असतात यशापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या अत्याधुनिक सोयी तुम्हाला या ठिकाणी आपल्या शहरामध्ये, आपल्या घराजवळ कमी खर्चामध्ये उपलब्ध आहे. तर मग संभाजीनगर, अकोला कशासाठी, याचा एकदा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक विचार करा आणि आपल्याजवळ, आपल्या जवळच्या क्षेत्रात, आपल्या जवळच्या राजमुद्राला भेट देऊन आपलं करिअर कमी वेळेमध्ये लवकरात लवकर आपल्याला कसं अचीव करता येईल, त्यासाठी राजमुद्रा तुमच्यासोबत आहे. तुमचा हात आमच्या हातात द्या, आपण दोघं मिळून नक्कीच आपल्या स्वप्नांपर्यंत कसं पोहोचायचं याच्यावर चिंतन मंथन करून तिथपर्यंत पोहोचूया. तर आवर्जून सतरा तारखेपासून या सुरू होणाऱ्या दोन्ही बॅचेसला, या दोन्ही बॅचेसवर पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर सुरू आहे. होळी, धुलिवंदन आणि सगळ्यात महत्त्वाचं या दोन्ही सणानिमित्त गुढीपाडवा, या दोन्ही तिन्ही सणांचं एकत्रित एक मध्य साधून राजमुद्राच्या व्यवस्थापक कमिटीने, समितीने किंवा यांतील मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या हितासाठी सगळ्यात मोठी ऑफर ठेवली आहे. पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर आहे. तर या बॅचेसची संख्या मर्यादित आहे, तरी लवकरात लवकर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दहावी बारावीची परीक्षा दिली किंवा ज्या विद्यार्थ्यांना पुढील वर्षभरात आपल्या करिअरचं नियोजन करायचं आहे, अशा विद्यार्थी आणि पालकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा आणि या पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरचा आपण सर्वांनी नक्की लाभ घ्यावा आणि आपल्या ध्येयाला मोठे पंख बळकट करण्यासाठी आमच्यासोबत यावं. धन्यवाद.